श्री स्वामी समर्थ फॅमिली, शुभ सकाळ. जेव्हा स्वामीला वाटते ना तुम्ही काहीतरी मोठे करावे, तेव्हा ते सगळ्यात पहिले तुम्हाला अशा परिस्थितीत टाकतात ना जिथे तुम्हाला असे वाटते आता सर्व काही संपले आहे, इथे आपलं काहीच राहिलं नाही आहे आणि आपण इथून पुढे काहीच करू शकणार नाही आहे. तर तो आपला सर्वात मोठा गैरसमज असतो बरं का. तिथूनच खरी स्वामीची लीला आपल्यावरती सुरू होते, म्हणजे तिथूनच खरी स्वामी आपली परीक्षा घेतात, पण तिथूनच खरी त्याच्यापासूनच आपल्याला ते आपल्यावरती आशीर्वाद देतात. तर फॅमिली, जेव्हा पण आपल्याला कधी वाटते ना आता सर्व काही संपलेले आहे, तर तेव्हा सर्व काही संपलेले नसते बरं का. तेव्हाच एक नवीन परीक्षेची म्हणजे तेव्हाच एक नवीन आयुष्याची सुरुवात असते. त्यामुळे कधीच डगमगायचं नसतं.
गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका, जसे की मी आणि राज खूप आनंदी आहोत. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे. तर आज आहे गुरुवार. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. छान अशी सर्वांची मॉर्निंग झालेली असेल. आणि गुरुवार म्हटलं की खूप जणांचे उपवास वगैरे असतात. मग कोणी स्वामी समर्थाचा वार वगैरे धरतो, तर कोणी साईबाबाचा वगैरे म्हणून, तर कोणी असंच म्हणजे ज्यांना अगोदरपासूनच धरतात ते एकदा गुरुवार धरायला चालू केलं ना तेव्हापासून धरतात ना, तर तसे तर खूप जणांचेच उपवास असतील आणि नसतील पण. तर तसाच आज आहे माझा गुरुवार, म्हणजे काही जेवण वगैरे करायचं नाही आहे. तर मी जेवण एक टाईम करते दुपारी किंवा संध्याकाळी वगैरे. तर छान असं गावाकडचं वातावरण आहे. घरी म्हटलं तर भूक तरी लागते किंवा आपापले कामं वगैरे आवरण्यामध्ये असं वाटतं की ह्या टायमिंगला जेवण करावं, ह्या टायमिंगला स्वयंपाक वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर इथे ना स्वयंपाकाचं टेन्शन आहे ना कुठल्या कामाचं टेन्शन आहे. तर आज मी दुपारी किंवा संध्याकाळी जेवण वगैरे करेल. हा मॉर्निंगचा ब्लॉग आहे, म्हणजे मी आज मॉर्निंगला सुरू केला, पण डायरेक्टली मॉर्निंगपासून नाही घेता आज मी थोडंसं लेट केलं आज ब्लॉग घ्यायला. तर छान असा मॉर्निंगचा ब्लॉग आणि पक्ष्यांचे किलकिलाट वगैरे आणि अंगणामध्ये ते फुलाचे झाड वगैरे, त्याला फुलं, हे सगळं ना खूप छान आणि खरंच खूप छान वाटतं बरं का गावाकडचं. तर गावाकडेच म्हणजे अंगणामध्येच फुलाचं झाड वगैरे आहे. कोणत्या फुलाचं आहे ते तुम्हाला दाखवते मी. आणि खूप छान असे फुलं लागलेले आहेत, ते पण आता देवपूजेसाठी आम्ही घेतलेले होते.
तर माझा तर उपवास आहे. आता राजचं चालू आहे जेवण. तुम्ही म्हणत असाल राज ब्लॉगमध्ये कसं काय नाही आला, तर तो आता येईल, त्याचं जेवण चालू आहे. आणि मग आता माझा उपवास आहे म्हणून मी काही खाणार नाही असं काही होणार नाही आहे, कारण मी माझ्या घरी जेवण वगैरे नाही करायचं किंवा करायचं मी म्हटलं ते आपण आपल्या ह्याच्यानुसार ठरवतो. किंवा आता इकडे गावाकडे आलो तर कसं असतं ते हे खा ते खा वगैरे हे चालतच असतं. आणि दही दूध तर प्रत्येकाच्या घरी असतंच गावाकडे. तर दही दूध आहे, पण मला जास्त काही दूध जास्त प्रमाणामध्ये नाही आवडत. तर छान असे ताजे ताजे याच उन्हाळ्यामध्ये बनवलेले चिप्स आणि शेतामध्ये आत्ता सध्या काढलेल्या ओल्या शेंगा आपण खाणार आहोत. तर आता तयार होत आहेत माझ्यासाठी चिप्स आणि मस्त अशा ओल्या शेंगा घेऊयात. तोपर्यंत राजचं जेवण पण चालू आहे, म्हणजे त्याचं छान जेवण पण होईल आणि दोघांनाही ओल्या शेंगा आणि चिप्स मस्त असे एन्जॉय करता येईल. तर आता डेचा ब्लॉग चालू झालेला आहे. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी दाखवणार आहे आजच्या डेच्या ब्लॉगमध्ये. एक आंब्याचं झाड पण आहे अंगणामध्ये, त्याला पण किती आंबे वगैरे लागलेत आणि त्याला पाड वगैरे म्हणतात ना, ते झालेलं आहे का नाही ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये म्हणजेच या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे बरं का. आणि आंबे मला किती आवडतात, राजला वगैरे, मला कैऱ्या जास्त आवडतात की आंबे, हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मॉर्निंगला थोडंसं चहा घेतलेला आहे. चहा पण मी जास्त प्रमाणामध्ये घेत नाही आणि दूध मला आवडत नाही, हा माझा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. तर तरी थोडंसं चहा वगैरे घेतलेला आहे मी. राजने मस्त असं दूध घेतलं, त्याच्यानंतर त्याचं आत्ता जेवण चालू आहे. तर आता चिप्स आणि शेंगा खाऊयात, मस्तच एन्जॉय करूयात आणि नंतर डेचा ब्लॉग करूयात. म्हणजेच तुम्हाला झाडं दिसते ना पाठीमागं, ते डिटेलमध्ये दाखवणार आहे बरं का. तर मी इथं अंगणामध्ये बसलेली आहे. मला घरात जायला जास्त असं नकोच वाटत आहे. तुम्ही म्हणत असाल जास्त आल्यापासून बाहेरचंच ब्लॉग का घेते, तर खूप मस्त वाटतं गावाकडं. आणि जर झाडं वगैरे जर असतील अंगणामध्ये फुलाचे म्हणजे फळाचे वगैरे काही किंवा शेतामध्ये पण, तर जास्त आपण झाडाखालीच जात असतो. आणि मला खरंच खूप आवडतं झाडाखाली बसायला, आंब्याच्या वगैरे. तर कुठल्याही झाडाखाली बसायला खूप आवडतं, छान थंड असं वातावरण येतं. आणि बाहेर आता माझ्या सर्वांना माहितीच आहे की आतमध्ये गरमी वगैरे खूप सारी होत आहे. तर आता मी सध्या बसलेली आहे. आता इथे चिप्स मी कशावर बसलेली आहे हे पण तुम्हाला दाखवते मी. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करा बरं का, आणि कंटिन्यू करा. तर मी इथे बाहेरच बसलेली होते. मी म्हटलं ना एकदा फ्रेश झालं ना मला मध्ये जाऊच वाटत नाही आहे, का बरं माहिती नाही. खूप फ्रेश आणि खूप छान वाटते बाहेर, त्याच्यामुळे मी जास्त बाहेरच बसत आहे. आणि राजला पण खूप छान वाटतं, राज पण बोलते आतमध्ये जायला नको मम्मा वगैरे, म्हणून सर्व काही आम्हाला इथे बाहेरच भेटत आहे. तर आज आहे उपवास, मी तुम्हाला म्हटलं. आणि असे चिप्स आणि हे ओल्या शेंगा आहेत, म्हणजे सध्या इथे शेतात चालूच आहे काढायचं वगैरे. त्या ओल्या शेंगा आणि चिप्स आहेत, पण हे ओल्या शेंगांना भाजलेले आहेत.
चुलीवरतीच भाजलेल्या शेंगा खूप मस्त लागतात. चुलीवर भाजलेल्या ओल्या शेंगा, म्हणजे जसं ते मध्ये कोळसा वगैरे असतो ना त्यामध्ये भाजलेले तर खरंच खूप छान लागतात. पण हे तव्यावरती भाजलेले आहेत आणि चुलीवरतीच. आणि हे चिप्स छान असं आता हे खाऊन घेऊया, त्यानंतर याचा ब्लॉग कंटिन्यू करूया. तर राज थोडंसं रडत आहे, राजला जायचं आहे म्हणे लातूरला.
नाही नाही नाही
नाही नाही नाही, अजिबात जायचं नाही. <laughs> नाही जायचं आहे म्हणून बाळाला उगी म्हणते मी. ओके चल खाऊन घे. थोडासा अभ्यास पण घेते राजचा इथे बसून आणि द्यायचा ब्लॉग कंटिन्यू करत परत. तर राज तुम्हा सर्वांना काय बोलणार आहे बघा. राज ना काहीतरी तुम्हाला खायला बोलवतोय. मला बोलला राज, मम्मा व्हिडिओ चालू कर, मी काहीतरी बोलणार आहे म्हण.
चिप्स चिप्स शेंगा खायला म्हणलं माय.
चिप्स शेंगा खायला ये म्हणलं माय, आज उपवास आहे माय, है ना राज? काय करायला राज?
जेवण.
जेवण करायलास बाहेर खुर्चीवरती, खुर्चीवरती बसून. हे बाहेर ठेवलेल्या खुर्च्या आहेत आणि बाहेर बसून जेवण करायला म्हण राज. तर रात्री आम्ही ना बाहेरच बसलेलो, पाऊस यायला म्हणून बाहेर बसलो थोडंसं. मग नंतर काय झालं माहिती का, हे खुर्च्या बाहेरच होत्या, म्हणजे ह्या बाहेरच ठेवायच्या तशा तरी अंगणामध्येच आहेत. तिथं पण थोडीशी तुटलेली आहे आणि कलर पण वगैरे गेलेला आहे याचा. तर चांगल्या खुर्च्या आतमध्ये ठेवल्यात आणि हे ठेवले बाहेर. तर काय झाले माहिती का, या खुर्चीमध्ये रोज 2 मिनटं उठ रे होती, त्याच्यामध्ये बघा काय झालं. काय झालं?
पाणी.
पाणी. आणि याच्यामध्ये राज नाही इतका वेळ खेळत बसलेलं बरं का, खुर्चीमध्ये पाणी आलं. ह्या अशा खुर्च्या असतात आणि तुटलेल्या फुटलेल्या आहेत म्हणून अशा बाहेरच ठेवून दिल्या अंगणामध्ये बसायला वगैरे होतात म्हणून, म्हणजे फेकून दिल्यापेक्षा.
पाऊस चालू होता रात्री.
तर राज मस्त असं ह्याच्यासोबत एन्जॉय करत बसला होता पाण्यासोबत. मी म्हटलं तर खूप वेळ झाले तुला जेवण वगैरे करून, आता पण वारं वगैरे खूप सुटले बरं का. तर राजला म्हटलं तुझं जेवणाचं टायमिंग वगैरे झालं आहे, जेवण करून घे, कारण आता बारीक बारीक पाऊस यायला लागला आहे आणि आभाळ पण खूप आले आणि वारं वगैरे सुटत आहे. तर मला हे समजत नाही आहे आम्ही इकडे आल्यापासून हे वातावरण बिघडलं आहे का आम्ही दोघंच बिघडलेले आहोत. <laughs> काय होते माहिती का, मिनटामध्ये जाताना पाऊस येत होता खूप सारा मोठा, त्यानंतर ऊन पडलं आणि आता पूर्ण आभाळ आलं आहे, म्हणजे थंड वातावरण झालं आहे सगळं. आता काहीच वेळामध्ये ऊन पडेल, परत पाऊस येईल, म्हणजे काय झालं समजत नाही, उन्हाळा का पावसाळा ते समजत नाही आम्हाला. तर त्यामुळे म्हटलं मी राजला पाऊस बिघडला आहे का नेमका आपण बिघडले आहोत. कोण बिघडलं राज? पाऊस?
आपण दोघं.
आपण दोघं बिघडलं. पाऊस पण बिघडलाय ना?
हा.
कोण बिघडले राज?
पाऊस आपण दोघं.
पाऊस आपण दोघं. म्हणजे राजचं म्हणणं असं आहे की पाऊस पण बिघडले ना, आपण दोघं पण बिघडलेलं. मला वाटत होतं पाऊस बिघडलेला आहे, कारण ते कधीही ऊन पाऊस वगैरे असं करताय ना, त्याच्यामुळे मला असं वाटलेलं होतं. जेवण वगैरे करून घ्या पटकन. ओके.
ओके.
हां, त्याचा थोडासा अभ्यास वगैरे घेतला, त्यानंतर त्याला जेवण करायला. तर आत्ता कुठे फक्त 1 ते 2 वाजलेले आहेत.
आणि ऊन पण येतोय, पाऊस पण येतो. आता छोटं छोटं बारीक बारीक चालू झालं बरं का. मस्त वाटायला पण काही काच नाही.
मोठा आहे.
पाऊस बिघडू देत किंवा आपण बिघडू देत, पाऊसही मस्त आणि आपणही मस्त है ना राज? है ना राज?
हा.
हां काय? हां
हो. आता मोठा येते आता.
हां. तर आता मी इथलं अंगणामधलं दाखवत आहे तुम्हाला. इथे ना खूप सारे फुलाचे झाड वगैरे होते, पण काही दिवसापूर्वी हे काम वगैरे केलं त्याच्यामुळे हे सगळे झाड तोडलेत आणि आता दगड झाले सगळे इथे. तर फुलाचं पण झाड होतं जे कर्दळीचं आपण म्हणतो ना, रेड कलरचं असतं. जास्त आपण केसाचं ऑइल वगैरे यूज करतो ना, त्याच्यासाठी वापर केला जातो. तुम्हाला दाखवलं असतं मी, पण ते तोडलेलं आहे. हे पण खूप मोठं बुड होतं, मोठं झाड होतं, याला पण आता थोडंसंच ठेवलेलं आहे, तरी पण हे आता वाढत आहे झाड खूप सारे. फुलं तोडलेत त्याचे, मॉर्निंगलाच पूजा करायची होती तेव्हा. त्यानंतर हे आहे आंब्याचं झाड. आता तुम्ही म्हणाल झाड कुठं आहे, पण हे काही दिवसापूर्वी नाही ते काम केलेलं होतं थोडंसं, तिथे पत्रे त्याचे ठेवलेत आणून हे, त्याच्यामुळे ते तिकडच्या बाजूला आहे. पण हे झाडच आहे बरं का. हे बघा, ते बघू मध्ये खाली इकडे
काय खाते
झाड दाखवायली, झाड आंब्याचं
दाखवू?
दाखवू ना आंब्याचं झाड.
हा.
हे आहे आंब्याचं झाड. पूर्ण आंबे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, खूप उंच आहे, म्हणजे खूप मोठं आहे. जितकं शेतामध्ये असतात ना मोठे मोठे आंब्याचे झाड, तसंच आहे. पूर्ण उंचापर्यंत गेलेलं आहे. आणि याचे झाडाचे आंबे आत्ता समजले त्यांना पाड होते, कारण मी आल्यानंतर पाहिलं त्यातलं एक शोधून तर पाड झालेला आहे. त्यातला कोणता पाड आहे मी ते पण तुम्हाला दाखवते. त्या अगोदर या सगळे आंबे बघून घ्या झाडाचे. राजला नाही द्यायचं बरं का आपण. तर बघा हे सगळे आंबे आहेत असे लागलेले. आता याचे पाड पण झालेत, ते पण मी पाहिलेले आलं तेव्हा. मध्ये मध्ये लागलेत आंबे खूप. आता इथून काय दिसणार नाही आहेत वरच्या साईडचे. आतमध्ये बघा. तुला आवडतात?
हो.
हात लावून दाखव, आंबा पोचतो का तुला? <laughs> खालच्या साईडला थोडे छोटे छोटे आहेत. इकडे तर बघा किती छोटा आहे, चिच्चूसारखा. जसं चिमणीचं तोंडाचा आकार असतो ना तसंच आहे हे. चोच आली पुढच्या साईडला, पूर्ण छोटा आहे इकडे.
उशीर आले इथं. तिथे मुलं तरी वरलं चाललं.
तोडू नये.
काय चिच्चू आहे?
हा.
चिच्चू नाही आहे, आंबा आहे ते.
आम चुचू कुठे गेली?
<laughs> चिच्चू तिकडे आहेत ना. तर असं आहे हे आंब्याचं झाड, त्याला मस्त असं येलो येलो कलर आलेला आहे बघा. कलरफुल आंबा आहे हा. पण झालाय पाड, दाखवते मी त्यातला एक पाड. त्यानंतर इथे आहे कढीपत्ताचं झाड मोठं, ते पण त्याच्या एवढंच आहे, खूप मोठं आहे ते पण.
बुक बुक मिरची इथं आहे.
हां, मिरची?
मिरची इथं आहे. हा.
मिरची नाही आहे ते. कुठे?
हे.
हे मिरची नाही, आंब्याचे कवळे पान आहेत ते. तर असं आहे हे कढीपत्त्याच्या झाडाचं बूड. ह्याचं बूड आहे, छोटे छोटे झाडाचे फांद्या फुटल्यात, खाली पण आल्यात आता कढीपत्ता. हे मोठं बूड आहे आणि त्याला कढीपत्ता. तर तुम्ही म्हणत असाल कढीपत्ता झाडाच्या झाडाला पण तिथे आंबा कसा दिसतोय, तर ते कढीपत्ता झाडाचा नाही आहे, आंब्याचं फांटा आहे ना इकडे आलेला आहे कढीपत्त्याच्या झाडामध्ये, आणि ते फांटा त्यामध्ये अटकला आहे आणि तिथे पण आंबा लागलाय.
लय वाजलं आंबा.
लय वली लागला. कढीपत्त्याचं झाड दाखवा राज, कुठे?
भाजी.
कढीपत्त्याचं छोटं झाड कुठे आहे?
इथं.
कशामध्ये टाकतात ते?
भाजी बिजी.
तुला आवडतं?
हो.
काय आवडतं तुला?
असलं कया पट्ट टाकल्यानंतर भाज्यामध्ये.
भाज्यामध्ये कढीपत्ता टाकलेला होता. मला नाही आवडत.
आ?
मला नाही आवडत.
छान असते.
कसं असते? छान असते.
हम्म.
चिवड्यामध्ये पण टाकतात ना?
हम्म.
मला पण आवडतं, पण जास्त मला ना चिवड्यामधला कढीपत्ता वगैरे आवडतो बरं. तर बनवूयात आपण पण इथे चिवडा मस्त असं ताजा ताजा फ्रेश असा कढीपत्ता घेऊन.
मोठं आहे. वरचे मोठे आहे, वरचे मोठे आहेत, खालचे छोटे.
आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला घरचाच ब्लॉग दाखवलेला आहे मी, म्हणजे झाडे कुठले कुठले आहेत तिथे. तर खूप सारी झाडी असायची, पण आता इकडे सगळे तोडलेले आहे झाडे, माहिती नाही आहे कशामुळे, ते काहीतरी काम काढलं होतं त्यांनी. आता इथे मोगऱ्याचं आहे हा, हे पण छान मोगरा आहे, मोठा मोगरा आहे. इथे वांग्याचं झाड वगैरे आहे, तर भेंडी वगैरे हे खूप सारे त्यांनी इथे काही काही लावायचे.
हाताला.
आणि इथे फरशी केली आहे पूर्ण आता, त्यामुळे इकडे काही नाही लावलेलं आहे, सगळी फरशी केली आहे ऑल. त्याच्यामुळे मोठं आहे खूप अंगण. आणि इकडे आहे कर्दळी जास्वंद काहीतरी आणखीन येत आहे खाली छोटं छोटं.
काटे दिसते त्याचे.
आणि इथे पण दुसरा मोगरा वगैरे लावला आहे, ते पण येत आहे.
हाताला.
कशासाठी काटे टोचतात त्याच्या?
त्याचे. हम्म.
तुला काटे नसतात. वांग्याच्या झाडाचे म्हणायलास का?
हम्म.
आलं नाही रे आणखीन त्याला, म्हणजे मोठं होतं ते झाड, तोडले ते. मोठे वांग्याचं आहे, खूप मोठे मोठे, त्याला एवढे मोठे मोठे वांगे लागतात ते पर्पल कलरचे काहीतरी,
तेव्हा ती मोठे असं तुसर ती मोठे असं तुसर.
आणि ग्रीनवाले पण आहेत मोठे मोठे, ते पण लागतात त्याला.
होते मला हाताला.
तुला टोचले होते? कधी?
आपण आलो नव्हतं तेव्हा.
कधी आलो होतो?
मी छोटा असता तेव्हा.
छोटा असताना तुला आणलंच नव्हतं मी इकडे. कसं आठवतंय काय पण स्वप्नातलं. वरती आहेत कपडे सुके घालायचे बाहेर आणि ते राजच्या अंगावरती मी पाणी टाकते. कौ कौ आवाज कशा जातोय?
मोठे असते का?
कशाचा आवाज येलाय?
खरंच असते, मोठे असते का?
कवले कवले पकडायला.
टाकला.
ते सगळं जाऊ दे, मी तुम्हाला पाड दाखवणार होती ते कुठे झालंय तर मी पाहिले कालच तोडणार होती, पण तुम्हाला ब्लॉग घेऊयात म्हटलं, तर त्याच्यानंतर तोडायचं म्हटलं. खूप छान झालं बरं का पण पाड. तर मी तुम्हाला म्हटलं होतं ना या झाडाचं पाड दाखवणार आहे, तर सगळे झाडाचे आंबे वगैरे मी तुम्हाला दाखवलेलेच आहेत. तर मी तुम्हा सर्वांना म्हटलं होतं मी पाड वगैरे दाखवणार आहे, तर वरचे सगळे आंबे तुम्हाला दाखवलेले आहेत मी. आता मी तुम्हाला दाखवणार आहे पाड. तर हा नाही आहे, तर हा पण चिच्चूचं तोंडासारखा आहे म्हणतोय राज, चिच्चूसारखा आहे म्हणून तुम्हाला दाखवला हा. तर पाड आहे इथे खाली, इतक्या वरती झाडं आहेत ना, एवढे आंबे वगैरे आहेत ना, तर वरती नाही आलेला आहे पाड. फर्स्ट जो आहे ना तो इथे खालीच आलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवते. लपून बसला इथे, लपून बसलाय, लपून लपून. कुठे आहे? हे पण नाही आहेत बरं का दोन. आता दिसेल तुम्हाला, दिसला का? हे पण नाही आहेत हा खालचे, ओळखा बरं.
नाही तिथे.
हां, हा आहे पाड, फर्स्ट पाड या झाडाचा, आणि तो पाहिलाय मी. त्या अगोदर काही पडलेला नाही आहे.
मी पण पाळला ते. मी पण पाळला खरं.
एक मिनटं, एकदम हे बघा जवळून दाखवते मी ना,
मग खरे पाणी निघाले आंबाचं.
खूप मऊ झालाय,
चला कामाचं पाणी निघाले खरे आंबे.
खूप मऊ झालाय.
हा.
आता हे काढणार आहे मी, आणि मी एकटीच खाणार आहे, राजला वगैरे नाही देणार आहे.
मी खातो.
नाही खायचं, बाकीचे खाणार, मी ते एक खाणार आहे, माझं झाड आहे ते.
बाकीचे.
छान आहेत ना, कसे आहेत?
हा.
मस्त मस्त आहेत ना. तर तिथे वरती पूर्ण झाड तोड सोडून इथे आलेलं आहे पाड खरं तर. तर आत्ता माझ्या मोबाईलमध्ये खूप सारी कमी चार्जिंग आहे, कमी चार्जिंगमध्ये मी तुम्हाला कमी वेळामध्ये हा व्हिडिओ दाखवला.
तुला हे कसलं आहे? तुला हे दाखवतो.
काय दाखवणार आहे तुम्ही?
दाखवतो.
काय दाखवायचं आहे?
हा मोठा झाल.
मोठं झाल तुम्हाला पोचतं?
हा.
इथे पोचून दाखवा तुम्ही, इथे पोचून दाखवा.
हा?
बघा राज किती उंच झालाय.
चल.
मंदिरामध्ये गेल्यानंतर कसं वाजवतो ना तसं वाजवायला लागलाय राज.
का?